नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये अकरा हजाराच्या भावावर आता तूर विकावी की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये अकरा हजाराच्या भावावर तूर विकावी की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर अकरा हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये तूर विकावी की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये अकरा हजाराच्या भावावर तूर विकावी की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावावरती कसा होणार आणि जर आपल्याला अकरा हजाराचा भाव मिळत असेल तर या प्रसंगी आपण तूर विकावी की मग थांबावं? या प्रश्नाचं घेऊयात आता अचूक उत्तर.
तत्पूर्वी लक्षात घ्या की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या पंधरा दिवसामध्ये तुरीच्या बाजार भावात तेजी आली आहे आणि महाराष्ट्र व कर्नाटक या मुख्य असणाऱ्या तूर उत्पादक या राज्यांमध्ये तुरीचा भाव हा आता अकरा हजार पार पोहोचलाय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यामध्ये सरकार तुरीच्या भावाला नियंत्रणात ठेवणार, यामुळे तुरीच्या भावातील तेजी जास्त काळ टिकणार नाही. म्हणून अकरा हजाराचा भाव आपणास मिळाला तर इथं पन्नास टक्के तुरीची विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के तूर ही येणाऱ्या तेजीसाठी रोखून आपण टप्प्याटप्प्यानं विकली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.